नमस्कार, औरंगाबाद न्यूज जालनामध्ये आपले स्वागत आहे. तर सर, मला सांगा, बहुजन समाज पार्टीतर्फे आपण जिल्हाधिकाऱ्यांना काय निवेदन दिले आहे?
सर्वात प्रथम जय भीम. या ठिकाणी बहुजन समाज पार्टी सुश्री बहन मायावतीजी यांच्या आदेशानुसार भारतभर आम्ही भारत बंदचा ऐलान केलेला आहे. त्या अनुषंगाने आज जालना जिल्ह्यामध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील डोंगरे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही जिल्हाधिकारी यांच्या समक्ष जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रभारी व सर्व बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी निवेदन देऊन सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट रोजी जो निर्णय दिलेला आहे अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गीकरण करण्याचा, त्याचा निषेध आम्ही नोंदवलेला आहे. आणि त्या निषेधाच्या अनुषंगाने आम्ही या सरकारला, केंद्र सरकारला सांगून इच्छितो की देशामध्ये अनुसूचित जाती जमातीचा खेळ करू नका, त्यांच्यामध्ये वर्गीकरण करू नका. सरकारने जे आट टाकलेली आहे क्रिमिनलची, ती आट तात्काळ रद्द झाली पाहिजे. क्रिमिनलचीच ना. त्याचप्रमाणे जातीमध्ये जे समन्वय आहे त्या समन्वयामध्ये वाद निर्माण करण्याचं काम हा सरकार कोर्टाच्या माध्यमातून करतोय आणि कोर्टसुद्धा सरकारच्या इशाऱ्यावर वाटचाल करत आहे, अशा प्रकारचा आम्हाला भास निर्माण झाला. म्हणून जे निर्णय 1 तारखेला सुप्रीम कोर्टाच्या काही जजनी दिलेला आहे त्या जजाच्या निर्णयाला आमचा धिक्कार आणि विरोध आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. यानंतर जे आहे तो फेरोजभाई सविस्तर तुमच्याशी बोलतील.
काय नाव सर आपलं?
माझं नाव अब्दुल रऊफ मोहम्मद युसुफ. मी बहुजन समाज पार्टीचा महाराष्ट्र राज्याचा प्रदेश कोषाध्यक्ष आणि जालना जिल्ह्याचा इन्चार्ज म्हणून काम पाहतोय.
सर, मला सांगा, आपण निवेदन दिलेलं आहे.
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान ते 340वे आणि 41वे कलमामध्ये अनुसूचित आणि OBC समाजाला आरक्षण घोषित केलेले आहे. त्या अनुषंगाने या देशातील 3743 जाती यांचा OBCमध्ये समावेश आहे आणि 15% शेड्यूल कास्टला आरक्षण आहे. परंतु हे सरकार वारंवार खेळ करत आहे. ब्राह्मणवादी सरकार की ज्या वेळेस या समाज जागृत होत आहे आणि बहुजन समाज पार्टीने या समाजाला जागृत करून आपला अधिकार हिसकून घेण्याचं काम केलेलं आहे, त्यावेळेस हे कोर्टाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये काहीतरी खोडे करून समाजामध्ये तेज निर्माण करण्यासाठी यांनी खोड काढलेलं आहे की याच्यामध्ये वेगवेगळ्या जातीचं वर्गीकरण करून याच्यामध्ये क्रिमिलियरचे एक आट त्यांनी लागू केलेली आहे. यामध्ये समाजामध्ये एक तेज निर्माण होईल आणि लोकांना जे सवलत मिळणार आहेत ते सवलतपासून वंचित होऊन एकमेका समाजामध्ये संघर्ष होईल. यासाठी बहुजन समाज पार्टी हे आंदोलन करीत आहे की हे नाटक तुम्ही बंद करा. हे सर्व सरकार ब्राह्मणवादी आहे, काँग्रेस असो, आप पार्टी असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, या तिन्हीने मिळून कोर्टामध्ये जाऊन या समाजाचा खेळ करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज बहुजन समाज पार्टी मायावती बहन मायावतीच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष हमारे डोंगरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्हाभरच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आंदोलन करीत आहे. आणि हे त्यांनी खेळ बंद करावा. त्यांनी विचार करण्यासाठी केलेला आहे तो विचार त्यांनी इथंच थांबवावा. जसा संविधानाने अधिकार दिलेला आहे तो संविधानाच्या माध्यमातून त्यांनी निर्णय घेऊन काम करावा आणि लोकांना त्यांची सवलत मिळवून द्यावं.
तर आपण बंदची हाक पुकारलेली आहे, तर ती बंदची हाक कोणत्या तारखेची आहे?
आजची आहे, सर्व देशामध्ये आजची बंदची हाक आहे एक जी आणि
आजची आहे. 21 भारत.
देश का नेता कैसा हो?
छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता जिजाऊ के सम्मान में, राजे संभाजी के सम्मान में, तुकाराम महाराज के सम्मान में, फुले के सम्मान में, शाहू के सम्मान में, की टक्कर में, जोर जुल्म की टक्कर में आवाज दो. आरक्षण विरोधी सुप्रीम कोर्ट आरक्षण.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे चारों धाम में एक ही नाम,
कांशीराम, कांशीराम.
अरे चारों धाम में एक ही नाम,
कांशीराम, कांशीराम. कांसी तेरी ने कमाई,
तूने सोती कौम जगाई.
कांसी तेरी ने कमाई.
जो बहुजन की बात करेगा,
वो दिल्ली पे राज करेगा.
जो बहुजन की बात करेगा,
वो दिल्ली पे राज करेगा.
जो बहुजन की बात करेगा, दलित, ओबीसी और मुसलमान,
वो दिल्ली पे राज करेगा.
डीएसपी के तीन कप्तान,
दलित, ओबीसी और मुसलमान,
डीएसपी के तीन कप्तान.
बहन जी तुम संघर्ष करो, बहन जी तुम संघर्ष करो, पार्लियामेंट से आई आवाज,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
बदलो बदलो ये सरकार.
पार्लियामेंट से आई आवाज,
बदलो बदलो ये सरकार.
पार्लियामेंट से आई आवाज.
आवाज दो! हम एक हैं। आवाज दो! हम एक हैं।
संविधान के सम्मान में
बीएसपी मैदान में।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
ये सरकार डरती है, ये सरकार डरती है, सरकार हमसे डरती है।
बंद करो, बंद करो, बंद करो।
नहीं चलेगा, नहीं चलेगा।
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश।